अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच शुक्रवार आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, धनप्राप्तीचे ओघ आपल्या आयुष्यात खेचून आणण्यासाठी, आपली आर्थिक प्राप्ती होण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शुक्रवारचा दिवस हा शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. बऱ्याच वेळा बऱ्याच कमेंट्स असतात की ताई शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी नक्की काय करावं, तर मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, शुक्रवारच्या दिवशी जेवढे उपाय करता, धनप्राप्तीच्या जेवढ्या सेवा करता, त्याने तुमचा शुक्रग्रह मजबूत होतो. सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रग्रह हा आपल्या धनाशी निगडीत असतो. शुक्रग्रह जो धनाचा कारक मानला जातो, ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्या आयुष्यात धन, संपत्ती, पैसा हे सगळं काही भरभरून असतं. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच शुक्रवारचा शुक्रग्रह मजबूत करणारा, धनप्राप्ती वाढवणारा, चहूबाजूने आपल्या आयुष्यात पैशांचे ओघ वाढते ठेवणारा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही हा एक अंक किंवा हा एक नंबर लिहून तुमच्या जवळ ठेवलात आणि त्याच्यासोबत ही साधी सोपी छोटीशी सेवा केली तर तुमच्या आयुष्यात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते निघून जाईल. अठरा विश्व असणारी जी काही गरिबी आहे ती कमी होईल. कितीही कितीही कामात येत असणारे अडथळे दूर होतील. तुम्हाला सतत एखाद्या कामात अपयश येत असेल तर त्या कामातील अपयश निघून जाऊन तुम्हाला या उपायानंतर यश मिळायला सुरुवात होईल. मग जसं तुम्ही ज्योतिषशास्त्रात ऐकलं असेल, जसं तुम्ही वास्तुशास्त्र ऐकलं असेल, तसंच एक अंक ज्याला आपण संख्याशास्त्र असेही म्हणतो. या संख्याशास्त्रांमध्ये अशा काही संख्या बनवलेल्या आहेत ज्याला एंजल नंबर असे म्हणतात. जर तुम्ही या संख्या तुमच्या इच्छाप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी वापरायला सुरुवात केल्या तर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. जर तुम्ही इच्छाप्राप्तीसाठी वापरत असाल तर इच्छा पूर्ण होतात आणि जर तुम्ही धनप्राप्तीसाठी एंजल नंबर वापरत असाल तर धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. बघा, आत्ता जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो धनप्राप्तीचे मार्ग खुले करणारा, गरिबी आणि दरिद्रता दूर करणारा आहे. कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी सकाळ ते रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहे एक छान नोट. दहा रुपयाची असेल, पन्नास रुपयाची असेल, वीस रुपयाची असेल, शंभर रुपयांची असेल किंवा पाचशे. तुम्हाला जी नोट घेणं शक्य आहे तशी तुम्हाला फक्त एक नोट घ्यायची आहे. जी कुठली तुम्ही नोट घेतलेली आहे, दहा, वीस, पन्नास, शंभर रुपयांची जी कुठली तुम्ही नोट घेतलेली आहे, तुम्हाला त्या नोटीवरती एक त्रिकोण काढायचा आहे. कुठल्याही भागात कुठेही तुम्ही काढू शकता. या पद्धतीने तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढल्यानंतर त्याला पुन्हा उलटा त्रिकोण काढायचा, ज्याला आपण स्टार असं म्हणतो. बघा पुन्हा एकदा नीट बघा, नोटीवर तर या पद्धतीने असा त्रिकोण, उलटा त्रिकोण, अशी एक स्टार, अशी एक चांदणी मी काढून घेतलेली आहे. आता या स्टारमध्ये, या चांदणीमध्ये तुम्हाला जो अंक सांगतीये तो एकच अंक लिहायचा आहे. अंक आहे नऊ. बघा मध्यभागी नऊ, वरती नऊ, बाजूच्या कॉलममध्ये त्याच्या बाजूच्या आणि अजून दोन तीन चार पाच. इथे एक लिहिला तुम्ही नऊ अंक, या कॉलममध्ये या त्रिकोणात नऊ, या त्रिकोणात नऊ, या त्रिकोणात नऊ, या त्रिकोणात नऊ, एक दोन तीन चार आणि बरोबर इथे पाच, असे आपले बघा पाच वेळा आपले असे नऊ हा अंक जो आहे तो या पूर्ण प्रत्येकी त्रिकोणात या स्टारमध्ये आपला काढून झालेला आहे. आता काय करायचं, ही जी नोट आहे आपण घेतलेली जी नोट आहे त्या नोटीमध्ये एक हिरवी वेलची ठेवायची, त्याच्यासोबत एक लवंग ठेवायची, फूलवाली जी अख्खी लवंग असते ही लवंग. दोनही गोष्टी ठेवल्यानंतर तुम्हाला काळ्या मिठाचा एक छोटासा खडा, बघा ज्याला सेंद्रिय मीठ असे म्हणतात, ब्लॅक सॉल्ट असे म्हणतात, काळं मीठ कुठेही तुम्हाला सहज मिळेल. तुमच्या घरात असेल एक छोटासा खडा घ्या. खूप प्रयत्न करूनही काळं मीठ नाहीच भेटलं तर आपल्या घरामध्ये असणारं असणारा जो काही मिठाचा खडा असेल म्हणजे सफेद मीठ, तुम्ही तो खडा ठेवला तरीही चालेल. तीनही गोष्टी या नोटीमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला ही नोट व्यवस्थित गुंडाळायची आहे. ज्या बाजू बाजूने तुम्ही ही स्टार काढलेली आहे त्या बाजूने लक्षात ठेवा, ही नोट अशी तुम्हाला गुंडाळायची आहे. <coughs> आता ही नोट व्यवस्थित गुंडाळली की एक लाल रंगाचा किंवा लाल पिवळ्या रंगाचा किंवा फक्त लाल रंगाचा असणारा जो धागा असतो, कलाव म्हणतो कुणी रेशीम धागा असं म्हणतो, तर हा जो धागा आहे तो तुम्हाला या नोटीला एक पाच ते सहा वेळा गुंडाळायचा आहे. एक वेळा, दोन वेळा, जसं तुम्हाला ॲडजस्टेबल होईल त्या पद्धतीने हा धागा आपल्याला व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. आता ही नोट उजव्या हातात घ्यायची आहे. आपली धनप्राप्तीची असणारी जी काही समस्या आहे ती दूर करण्यासाठी या हातातल्या लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. बघा पैशांची नोट जिला लक्ष्मीचं स्वरूप आपण मानतो, जी आपली खरी खुरी लक्ष्मी आहे, तर याच लक्ष्मीला आपली दरिद्रता, गरिबी दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम क्लीम लक्ष्मी लक्ष्मी नमः. होम श्री ओम ह्रीम सॉरी ओम ह्रीम क्लीम लक्ष्मी लक्ष्मी नमः. ओम ह्रीम क्लीम लक्ष्मी लक्ष्मी नमः. ओम ह्रीम क्लीम लक्ष्मी लक्ष्मी नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम ह्रीम क्लीम लक्ष्मी लक्ष्मी नमः. हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला नव हा अंक कमीत कमी पंधरा मिनटं बोलायचा आहे. नव नऊ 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 सतत तुम्हाला नव हा अंक उच्चारत राहायचा आहे. नव हा अंक पंधरा मिनटं उच्चारल्यानंतर तुम्हाला ही जी नोट आहे ती तुमच्यासोबत ठेवायची. रात्री झोपताय उशीखाली ठेवा, पर्समध्ये ठेवा, कपाटात ठेवा, व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा. जिथे कुठे पैसा येत असेल, जात असेल, जिथे तुमच्याकडे पैसा असेल त्या ठिकाणी ही नोट ठेवायची. तुम्ही नेहमीच ऐकलं असेल की पैसा पैशाकडे खेचतो, पैसा पैशालाच जोडला जातो. जसं तुम्ही त्या लक्ष्मीकडे ही लक्ष्मी अभिमंत्रित करून ठेवाल तेव्हा बाहेरील लक्ष्मी तुमच्याकडे दुपटीने आकर्षित होईल. नव हा अंक बघा नवग्रहांशी निगडीत आहे. नव हा अंक शुक्राचा कारक आहे. जसा तुम्ही या प्रत्येक त्रिकोणामध्ये नव हा अंक लिहाल, अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही तुमच्याजवळ ठेवाल तेव्हा नवग्रहांची साथ लाभेल. प्रामुख्याने तुमचा जो शुक्र ग्रह आहे, जो धनाशी संबंधित आहे, हा शुक्र ग्रह तुम्हाला साथ देईल. शुक्र ग्रह तुमचा जो आहे तो मजबूत होईल, ज्यामुळे धनसंपत्तीची प्रत्येक समस्या दूर होईल, अडचण निघून जाईल आणि प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला प्रगती येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. आता हे किती दिवस ठेवायचं आहे तर तुम्हाला कमीत कमी एक्केचाळीस दिवस तरी ही नोट आपल्या जवळ ठेवायची आहे. तुम्ही सहा महिने वर्षभर पण ठेवू शकता, पण कमीत कमी एक्केचाळीस दिवस ठेवल्यानंतर तुम्हाला वाटलं की आता माझ्या धनाच्या समस्या दूर झालेल्या आहेत, आर्थिक चणचणी कमी झालेल्या आहेत, अशा वेळेस काय करायचं, ही जी नोट आहे ती नोट तुम्ही कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जाऊ शकता आणि तिथे जाऊन दानपेटीमध्ये तुम्ही ती दान करू शकता किंवा शक्य असेल तर माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.